कैलासवासी वैद्यराज भरतकुमार प्रभाकर जाधव मालेगाव यांच्या जयंती निमित्ताने वैद्य भरतकुमार आयुर्सेवा महोत्सव दोन हजार पंचवीस निमित्ताने रविवार दिनांक वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी भव्य सर्वरोग निदान आयुर्वेदिक उपचार महाआरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले आहे. तरी आपणास कुठलाही त्रास असल्यास त्वरित नाव नोंदणी करा व शिबिरास भेट द्या. संपर्क सत्यम हॉस्पिटल, आयुर्वेदीय पंचकर्म चिकित्सालय, वीर सावरकर नगर, दाभाडी रोड, गवती बंगल्यासमोर, मालेगाव कॅम्प, मालेगाव, जिल्हा नाशिक. पंधरा एप्रिल रोजी मोखाडा येथे बॉस्को सामाजिक विकास संस्थेचे संचालक जेसू रॉबिन्सन्स यांच्या सौजन्याने गरीब गरजू युवक व युवतींना व महिलांना माणूस उनिदास स्पेन प्रकल्प मोखाडा, इसाबेला मार्टिन फाउंडेशन यांच्याकडून युवकांना, युवतींना व महिलांना छोटे छोटे व्यवसाय देण्यात आले. संस्थेचे उद्दिष्ट असे आहे की येथील युवक व युवतींचे व महिलांचे स्थलांतरण थांबवून गावातच रोजगार उपलब्ध करून द्यावेत म्हणून व्यवसाय वाटप करण्यात आले. या कार्यक्रमास उपस्थित मान्यवर पोलीस विकास दरगुडे, पत्रकार ज्ञानेश्वर पालवे, पत्रकार हनीफ शेख, पत्रकार भाऊ वैजल, पत्रकार गणेश कलिगडा, पत्रकार दयानंद शिंदे, संस्थेचे माणूस उनिदास coordinator Chandrakant Gangurde, I M F coordinator Chandu Kadam, संस्थेचे कार्यकर्ते प्रदीप घुटे, योगिता सुनील भुसारा, संतोष आगाशे, वैशाली शिंदे, पराग महाले, ममता हमारे, लता महाले, वंदना मयळे, कृष्णा शेंडे, दीपाली चारण, काजल वाघचौरे, संतोष तरे, जयराम वाढू, नीलम गडगे, पंचक्रोशीतील महिला, युवक, युवती या मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी रघुनाथ गांगुर्डे, मोखाडा, पालघर.
या कामामध्ये की गरजू गरीब अशा युवकांना जिथं काही गरज आहे, क्लासेसची गरज आहे, असं क्लासेस सध्या मला वाटतं चाळीस आपले क्लासेस आपल्या गावात मोखाड्यात सुरू आहेत, जे शाळा त्या व्यतिरिक्त वेळेत आपल्या मुलांना शिकवत असतात आणि त्याचा रिझल्ट पण खूप छान आहे. महिलांचा साधारणतः आतापर्यंत विचार केला तर दहा हजार महिलांपर्यंत आपण पोहोचलेलो आहे. त्यांचा आर्थिक विकास असेल, त्यांचा सामाजिक विकास असेल, त्यांचे.